रामकृष्ण हरी माऊली. आता आपण आलो पंढरपूरच्या जवळ अगदी, आणि आपली यंत्रणा म्हणजे वाहनांची यंत्रणा कशी असते हे तुम्हाला आता सगळ्यांनी मला दाखवायचं आहे. हा इथं एक पाण्याचा टँकर आहे, एक टँकर आपला दिंडीबरोबर येतोय. हा एक आपल्याकडं ट्रक आहे, त्याचबरोबर हा ट्रॅक्टर, त्याच्या मागचा ट्रॅक्टर, त्याच्या मागचा ट्रॅक्टर आणि फोर व्हीलर गाड्या एक चार ते पाच आहेत. हा इकडे एक गाडी दिसते फोर व्हीलर, अशा पाच सहा गाड्या फोर व्हीलर आहेत. त्यामुळं यंत्रणा आपली चांगली आहे. आता आपण ड्रायव्हर लोकांनी विचारूया. हा, हे तर मुकुंद दिसतोय.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी माऊली.
हा, तुम्ही काय काय काम करता?
मी गेले चार वर्ष झालं दिंडीतून येतोय.
हा
आता ह्या वर्षी वारकऱ्यांची इच्छा होती की ट्रॅक्टर चालवावा, त्यासाठी ट्रॅक्टर घेतलाय.
बर. हा,
आणि वारकऱ्यांचं सामान हे किंवा कुणाचे पाय दुखायला लागले तर बसतेत.
बसते तो.
हां, एकदा एक दोन वयस्कर
हा, मग ट्रॅक्टर दिंडीवर असतो का पुढं मागं असतो?
ट्रॅक्टर दिंडीबरोबर असतो, थोडा पुढं थोडा पाठीमागं.
हा, तुम्ही किती वर्ष झाले येत आहे?
मी तीन वर्ष येतोय.
हा
तीन वर्षात माझा एक अनुभव आहे असा की ट्रॅक्टर आपले जे आपले अं, जे वारकरी चालतात, पायी चालतात, अं, काय दुखायला लागलं वगैरे असं काय झालं तर आपल्या ट्रॅक्टरमध्ये बसायचं किंवा त्यांचं ते म्हणजे जे सोहळ्याला जे सामान आणतात हातरून पाथरून वगैरे त्या टेलरमध्ये राहिलं जातं.
हा हा
त्यामुळे आपलं सेवा तेवढी.
हा, सेवा तेवढी होत्या. आता हे मधुकर आहेत, पाणी पुरवठा नियोजन ह्यांच्याकडे असतं या. हा जो टँकर आहे तो त्यांच्याकडे असतो. तर आपण त्यांना विचारूया. हा, तुमचं नियोजन कसं असतंय पाण्याचं?
मी आटक्यातून पाणी भरून येतो. दिंडीच्या समोर कायम मागे मोरे मागे मोरे पाणी पुरवठा करतो मी. जेवणासाठी, स्वयंपाकासाठी पाणी पुरवठा सारखा चालू असतो माझा. चांगलं पाणी भरणे, चांगलं वारकऱ्याशी पाणी देणे ही माझी सेवा आहे. मी चौदा वर्ष झालं सेवा करत आलो या. धन्यवाद.
हा, इथून पुढे ही माऊली अशीच तुमची सेवा राहू द्या. हे पण ट्रॅक्टर ड्रायव्हर आहेत. त्याचबरोबर हे आपले सर्वांना परिचयाचे आहेत कबीरप्पा आपले. त्यांचं नियोजन असतंय पुढं जाऊन सगळं जिथल्या तिथं जागेचं, त्याचबरोबर नाश्ता कुठं करायचा आहे, काय करायचं आहे, ती यंत्रणा सगळी हे. आणि आमचे एस टी कर्मचारी, रिटायर एस टी कर्मचारी संबाप्पा म्हणतो आम्ही सगळे त्यांना असे. आता काय म्हणतात बघूया आपण.
मी सोळा वर्ष झालं दिंडीला येत आहे. सोळा वर्षात मागे पुढे दिंडीतील सर्व कामं राहिलेली, पावत्या फाडणे, दिंडीचं नियोजन लावणे आणि नाश्त्याच्या ठिकाणी पोचणं, जेवणाच्या ठिकाणी पोचणं, सर्वांची जे काही ज्यांना काही नसेल ते आणून देणे, सर्व कामे.
हा, म्हणजे आप्पा तुम्ही सगळ्यांची अ, दिंडीच्या पुढे जाऊन आपले सगळे नियोजन आपलं तुमचं असतं. आणि हे आपले एस टी कर्मचारी आपले अ, आप्पा आहेत, आप्पासनी पण विचारूया. आप्पा, तुम्ही काय सांगाल दिंडीबद्दल?
दिंडीबद्दल मी माझ्या ताब्यात दिलेलं सामान आहे, भांड्याचं सगळं साहित्य, ते जे जे जिथं जेवणाचं नियोजन असेल तिथं पुढे जाऊन सगळं तयारी करायची, जिथं नाश्त्याचं असेल तिथं सगळं जाऊन तयारी करायची.
म्हणजे सगळं सामान मेजून द्यायचं, मेजून घ्यायचं, ती सगळी जबाबदारी तुमच्याकडे आहे.
सगळं सामान सगळं मोजून मोजून घ्यायचं, सगळं करायचं, काय आहे नाही ते सगळं बघायचं.
त्याच्यामध्ये अ, तात्या पण असतात ब- आणि बाकीचे पण अ, हे असतात, लाला असतील त्याच्यामध्ये. ब- आणि खरं सांगायचं म्हटलं खरं सांगायचं म्हटलं मंडळी तर सगळ्यात कष्ट ह्या ह्या लोकांचं आहे. ह्या लोकांच्यामुळं आज दिंडीला आपल्या शिस्त आहे आणि दिंडीचं नियोजन परफेक्ट असतंय. कुणालाही पाच मिनिटाचा सुद्धा उशीर होऊन देत नाहीत. असे ह्या सगळं अं, माऊली आहेत ह्या आपल्या, आणि ते नियोजनबद्ध करतात आणि त्यांच्यातल्या त्यांच्यात त्यासनी माहिती आहे कुणाकडं कुठली जबाबदारी आहे कुठली नाही, आणि ते योग्यरित्या पार पाडत असतात. आता आपण पवन अं, जाधव आहेत त्यांच्याकडे जाऊया. बोला दोन शब्द.
काय फार उत्तम, फार उत्तम चांगली दिंडी आहे.
कसं वाटतंय?
एक नंबर वाटतो.
तात्या दोन शब्द बोला. बोला की.
बोला की.
हा थांबा, लाला बोलतील.
रामकृष्ण हरी. दिंडीचं वैशिष्ट्य म्हणजे ज्या लोकांनी सेवेसाठी दिलेलं अन्न नाश्त्याच्या स्वरूपात असेल, जेवणाच्या स्वरूपात असेल, ते त्यांनी ज्या जबाबदारीनं आमच्यापाशी दिलेलं असते ते त्या तितक्याच जबाबदारीनं त्या दिंडीला करून घालणे, सर्वांना पोचवणे, एवढंच आमच्या ह्या पुढं जाणाऱ्या ग्रुपचं काम आहे की वेळेवर नाश्ता, वेळेवर चहा, जेवण आणि संध्याकाळी निवासाची सोय. जिथं दिंडी मुक्कामाला असेल त्या लोकांची सर्वसाधारण, विशेष करून महिलांची, जर पुरुषांची गैरसोय झाली तर चालेल थोडंसं इकडं तिकडं, पण महिलांची गैरसोय न होऊन देणं हे या आमच्या सर्वांचं काम महत्त्वाचं आहे. आणि ते आम्ही बहुतेक आमच्या महाराजांच्या कृपेने यशस्वीपणे पार पाडत आहोत.
वाचावी
रामकृष्ण हरी माऊली, तुमच्या सगळ्यांच्या कामाला सलाम आहे, कारण तुम्ही जे करताय त्यामुळेच आपले दिंडी पूर्ण शिस्तीमध्ये असते आणि प्रत्येकाला वेळेवर सगळ्या गोष्टी भेटत असते त्या. पुन्हा एकदा सगळ्यांना रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी माऊली. मंडळी, आता आपण थोडं वाहनांचं जे आपल्या नियोजन असतंय त्या नियोजनाविषयी आता आपण बघूया. तुम्ही बघत असाल हा ट्रक आहे पाटील, विकास पाटील यांच्याकडून असतो आणि त्यांचे हे ड्रायव्हर आहेत. तर त्यांची सेवा कशी असते ते ड्रायव्हरांना आपण विचारूया. ड्रायव्हर मामा, काय कसं वाटतंय आणि तुम्ही किती वर्ष झाले येत आहे?
आम्ही आता सतरा वर्ष झाले येतोय. वारकऱ्यांची सेवा करण्यास समाधान वाटतं, हेच समा सेवा करायला मिळतं, हेच समाधान भाग्य वाटतं माझं.
हा, thank you. Ramakrishna Hari. Ramakrishna Hari माऊली. आता आपल्या दिंडीला ज्या लोकांचे पाय दुखतेत, सांधे दुखतेत, टाचा दुखतेत, गुडघे दुखतेत, त्यासाठी आपल्या जवळचेच कोयना वसाहतमधले धनाजी भोसले हे आयुर्वेदिक औषध घेऊन आलेत आणि त्याचा लाभ आपल्या दिंडीतील लोक घ्यायला लागलेत. आणि ते बघा कसे काय करतात ते पाहूया आता आपण. गोळ चोरायचे हे आता आमचे नाना आहेत. नानांची खरे तर डबल वारी झाल्यागत असतं. नाना पुढे पळत जातेत, परत मागे येतेत. शिस्त नाना नाना आता ते लाव लावाय बसलेत. आता इकडं बघा, ह्या मावशी आहे, त्या मावशी सुद्धा गोळ्याला लावतेत, पाय पाय चोळतेत सगळी. हम्म आणि छान आहे हे आणि खूप चांगली सेवा आहे ही.
राती घुशीन नेली पणी, राती घुशीन नेली पणी, बायसा वाल्या बायसा वाल्या बायसा वाल्या की बायसा वाल्या, गाडग्यात बघू का मडक्यात बघू, गाडग्यात बघू का मडक्यात बघू.
बाईसा बाल्या
हो बायसाबासनी घालीन म्हणलं बांगड्या, बायसाबासनी घालीन म्हणलं बांगड्या, तर राती कासाराच्या मोडल्या तांगड्या, राती कासाराच्या मोडल्या बांगड्या, बायसावाल्या की बायसावाल्या, बायसावाल्या की बायसावाल्या, गाडग्यात बघू का मडक्यात बघू,
गाडग्यात बघू की मडक्यात बघू. सुंदर सुंदर सुंदर. बाईसाहेबांच्या बाईसाहेबासनी घालीन म्हणलं बांगड्या तर कासाराच्या मोडल्या तांगड्या. म्हणजे असे गमती गमतीदार असे भारुडं होती आणि तिची परंपरा आजही लोकांना आवडते. ही सगळ्यात खूप महत्वाचं चांगलं आहे. आणि ही परंपरा जोपर्यंत पंढरीच्या पांडुरंगाच्या वारीच्या वेळेस आपण पाहत असतो त्याच्यामध्ये सर्व कला जोपासली जात असते.
घेईन म्हणलं चोळी बाय सवासनी मंड चोळी राती शिप्याची जळी आळी
रात्री शिप्याची जळली आहे
बायसावाल्या गाडग्यात बसू का मडक्यात बसू म्हणा.
की बाईसाब आल्या, बाईसाब आल्या की बाईसाब आल्या, गाडग्यात बघू की. बर का मंडळी, अतिशय छान असं भारूड आहे. बाईसाब आल्या की बाईसाब आल्या, गाडग्यात बघू की मडक्यात बघू. म्हणजे बाईसाबाला काय करायला गेलं की शिप्याची आळी जळत्या, काय होतंय, म्हणजे कसं अतिशय सुंदर अशी भारूड आणि आनंदी करून जाणारी, मनाला ठेका धरायला लावणारी अशी आजपर्यंत आपण बघत आलेलो आहोत.
सांग सांग रुक्माबाई, सांग सांग रुक्माबाई, तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठल सांग सांग रुक्माबाई, तुझ्या विठ्ठलाला, तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला. तुझ्या विठ्ठलाने माझा नामा वेडा केला.
भरपूर आहे, आपण जेवण देतोय. येते ती लोक त्यांच्यातली आपली जेवण सगळं आपलं असतंय, करून त्यांची ती करून खाऊन जाते.
हा, म्हणजे सेवा आहे, सेवा.
हा सेवा आपली.
Incoming call from Shobha Hacker identified by Truecaller.
Ramakrishna Hari. आता आपल्या दिंडीच्या सोबत आपले जे आचार्य असतात, जे जेवण करतात, अ, भाऊ, गोगाव गावचे आपले भाऊ, त्यांना विचारूया त्यांनी आता काय बनवलंय. ही काय आमटी आहे काय?
हा, आता आपण आजच्या सकाळी स्वयंपाकाला नाही बापू, खीर बनवल्या गव्हाची.
आमटी, हा
हा खीर, तर राईस म्हणजे भात बनवलाय.
गव्हाची खीर. थांबा, ही गव्हाची खीर बघा. अ, त्याचबरोबर
तांदूळ राईस, इंद्रायणी तांदळाचा भात बनवलेला आहे.
इंद्रायणी तांदळाचा राईस बनवलाय. अतिशय सुंदर असा सुगंध सुटलाय.
बेसनची आमटी बनवलेली आहे.
आता थोड्याच वेळात अ, बेसनची आमटी बनवलेली आहे. थोड्याच वेळात अ, आपली दिंडी इथं येणार आहे. दुपारचं जेवण.
बापू आणि त्यांच्या मंडळीचा सत्कार करा.
सद्गुरु ज्ञानेश्वराशी पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम घेता नाम घ्या श्री हरीचे सहजवन होते नाम घेता तुकाचे जीवन करे जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म उदर होये जाणिले यज्ञ कर्म. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
म्हणावे हरी चिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जय जय रघुवीर समर्थ.
कृष्णा नदी काठी आपके माझे गाव, तिथे राहत आहे मुकुंदराज देव. मुकुंदराज देवाची करू आपण सेवा, तुम्ही संत मंडळी आनंदाने जेवा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
संपस तर अभंगच म्हणा जेवून द्यायचं नाही आता.
उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. बोला पुंडलिक
रामकृष्ण हरी मंडळी, आजचं दुपारच्या जेवणाची संत पंगत आपल्या गावचे सुपुत्र मोहन यशवंत पाटील गुरुजी, अ, त्यांचे चिरंजीव राहुल पाटील, त्याचबरोबर अ, आपले दादा महाराज म्हणजेच रामचंद्र ज्ञानदेव जाधव, अ, आपले चोपदार, त्याचबरोबर त्यांचे बंधू बापू यांच्याकडून आज आपली संत पंगत दुपारच्या वेळची.
माऊली, आता आपण पंढरपूरच्या दिशेने जात असताना आपल्याच कराड तालुक्यातील सैदापूरचे सुपुत्र विक्रम जाधव यांनी आज आपल्या दिंडीसाठी नाश्ता सुद्धा घेऊन आलेले होते आणि आपण दोन शब्द आपल्या दिंडीविषयी त्यांच्याशी बोलूया.
नमस्कार, रामकृष्ण हरी. आम्ही कराडवरून आलो. वारकऱ्यांची काहीतरी सेवा करता यावी, पाण्याची सोय व्हावी, त्यांची खाण्यापिण्याची सोय व्हावी म्हणून आपण ते आमची सेवा आम्ही मानतो.
तुम्ही काय दोन शब्द बोलताय?
नमस्कार.
हा, रामकृष्ण हरी. आणि अवश्य आपले आपली ही सेवा पांडुरंग अवश्य आशीर्वाद आपणाला सदैव देत राहील. महाराज दिंडी पालखी सोहळ्याच्या वतीनं त्यांना आपल्या श्री सद्गुरू मुकुंद महाराजांचा प्रसाद रूपी आपण देत आहोत. रामकृष्ण हरी. त्यांना द्या.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. ओके. कृष्ण हरी माऊली, आता आपले दुसरे पाणी पुरवठा पाटील हे आलेत. तुमचं पाण्याचं नियोजन कसं असतंय?
पाणी आम्ही टँकर स्वतः भरून घेऊन येतो जाऊन कुठं पण मिळेल तिथे, भेटेल तिथे.
अच्छा, आणि दोघांचं कसं म्हणजे नियोजन कसं असतं दिंडीला?
आमचं नियोजन असतंय संध्याकाळीच करतो आदल्या दिवशी.
होय,
सकाळचं नियोजन असतंय भरून आणायचं.
बर,
आंघोळीनंतर सकाळी झाला ना मोकळे की भरून आणतो.
भरून आणता. किती वर्ष झालं दिंडी चालू आहे?
दिंडी चालू आता किती वर्ष आहे? मी तर मी तीन वर्ष झालं.
तुम्ही तीन वर्ष. हा, तुम्हाला आनंद मिळतोय सेवेतून, ही आनंद मिळतोय. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
हा, कमल सुरेंद्र पवार आमच्या काकी काकी इथं आहेत. काकी दिंडीला येतात आणि मुकुंद बाबांचं तो आहे हे त्यांना पण काकींना. किती वर्ष झालं तुम्ही येताय आणि बाबांच्या बद्दल थोडं
ऐंशी ऐंशी साल
हे घ्या.
ऐंशी सालापासून आम्ही येतोय.
हा, आणि काय वाटतं तुम्हाला बाबांचा कधी काय साक्षात्कार वगैरे?
पा पाच पाच वर्ष केली सेवा.
हा
पाच वर्ष केली, पाच वर्ष दिंडीला येत होतो आम्ही, तर अगदी आनंद आणि आनंद वाटत होता.
हा,
मुकुंद महाराजांनी आम्हासनी अगदीच म्हणजे ही दिलं, भरभरून दिले दिले या आणि देते ती.
दिलं
आणखी मुकुंद मुकुंद बाबाने मुकुंद बाबा दृष्टांत सुद्धा दिलं
दृष्टांत सुद्धा बाबांनी तुम्हाला दिले दिलं.
दिलं दिलं एक वेळचं जेवण एक ताट पाहिजे म्हणून.
हा, मग ते सांगा ना, काय तुम्हाला दृष्टांत दिला होता ते सांगा.
भाजी भाकरीचं ताट पाहिजे, एक एका माणसाचं जेवण पाहिजे म्हणून स्वप्नात येऊन सांगितलं.
हा, मग तुम्ही दिलं?
दिलं दिलं. सकाळच्या पारी जेवण करून बाराला बरोबर मी ताट करून नेलं, तर निवेद लावला आणि तिथंच ताट ठेवून आली.
अच्छा, म्हणजे असे आहेत आपले मुकुंद बाबा जे सच्चा, जे खरोखरचे भक्त आहेत, मनापासून जे सेवा करतायत त्यांच्यासाठी बाबा आपले धावून कायम येत असतात.
हे अशा ह्याच्यातच. येत असते.
मग आता कोण कोण आलाय तुम्ही?
आता मी एकटीच आहे.
हा,
मी आता आठ सात आठ वर्ष मी आली नव्हती, कारण माझं आमचं आजारी होतं, आजार पडलं, पुन्हा वारलं त्यात, त्याच्यामुळे मी काय आली नाही पुन्हा सात आठ वर्ष. पण आज मला आणलं म्हणजे बाबाप्पानी आणलं, त्यांची गाडी होती, वहिनी चला बसून चला चाला बसा म्हणून ते घेऊन आले ते. तर मला इतकाच आनंद झाला, सांगायला सुद्धा नको, इतका आनंद झालाय.
असू द्या, काकूंचे या आनंद अश्रू आहेत. कसं असतंय, श्रद्धा ज्या आपण एखाद्यावर श्रद्धा आणि त्या श्रद्धेपोटी जर एखादा देव जर आपणाला भेटाय येतो तर त्या माणसाला अगदी गहिवरून येत असतं. आणि हे आता आपण बघतोय. आणि काकीसनी सुद्धा बाबांनी आपल्या दृष्टांत दिला होता, भाजी भाजी भाकरीचं ताट सुद्धा मागून घेतलं होतं. आणि काकीसनी इतका आनंद झालाय की मला कुठल्या ना कुठल्या रूपानं, कुणाच्या ना कुणाच्या रूपानं मला आज दिंडीमध्ये आणलं, हे काकीसनी खूप छान वाटतंय. रामकृष्ण हरी माऊली. आता आम्ही पंढरपूरच्या दिशेनं चाललेलो आहे आणि आपल्याकडं बरेचसेच आपल्या दिंडीमध्ये यंग जनरेशन आहेत. आता आपण त्यांना विचारूया की त्यांना वारीबद्दल काय वाटतं किंवा आपल्या दिंडीबद्दल काय वाटतं, तर विचारूया. किती वर्ष झालं वारी करतोय तू?
आता पहिली बार.
पहिलीच आहे. बरं, कसं काय वाटतंय तुला?
मस्त वाटतं, चांगलं वाटतं.
चांगलं वाटतंय.
हो, सगळ्यांची सेवा करायला बरं वाटतं.
हम्म हा, तुम्हाला कसं वाटतंय काय?
नमस्कार, रामकृष्ण हरी. छान वाटतंय.
राम रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी. छान वाटतंय.
अजून काय वारीतला अनुभव काय सांगशील तुम्ही?
अनुभव काय, छानच वाटतंय.
हो की, परंतु इतका हरिनामाच्या गजरामध्ये ही वारी चालत असताना तुम्हाला त्यातून आनंद मिळतोय, सर्वांनाच आनंद मिळतोय, पण असं वेगळं काय वाटतंय का तुम्हाला की काय नाही बाबांनो, ही वारी म्हणजे एक स्वर्गच आहे वगैरे असे ह्या पद्धतीत काय तुम्हाला?
हा, सर्वांनी अशी वारी केली पाहिजे.
हा, तरुण पिढीने
हो, तरुण पिढीने.
अजून काय बोलू शकतोय तू?
अजून काही सगळ्यांची सेवा करायचं बरं वाटतं मला. आणखीन सगळ्यात असं सर्व काही असं स सामावून घेतात लोक तरुण पिढीला, मग पोरांना, हा सगळ्यांना सगळ्यांना.
हा, म्हणजे पोर म्हणजे हा, तुम्ही काय सांगशील?
मी नऊ वर्ष झाले वारी करतोय आणि माणसांची सेवा करणं हे बरं वाटतंय.
बर,
सगळे मिळून मिसळून मग आपले वयस्कर लोक, यंग पिढी, मध्यम व- जे आहेत त्यांच्या कोण ट्रॅक्टर चालवते, कोण आपलं हाय असं कोणाची सेवा करायला होते, कोण
फळं बिळं आणून देतं. हे अशी सेवा करते, बरे वाटते वारीत आल्यावर.
आ, तुम्ही वारीमध्ये जेवण वगैरे वाढण्याची ही सगळी व्यवस्था तुम्ही सगळी करताय.
हो, स्वयंसेवा स्वयंसेवा करतो आम्ही.
स- हा आ, तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटतंय काय?
युवा पिढी सगळी स्वयंसेवा करतो.
चांगलं वाटतंय आपल्याला. कसं म्हणजे एक वर्षातून देवासाठी दहा बारा दिवस काय जाते मला आणि चालत चाल पायी दिंडी सोहळा करायला भारी वाटतंय.
आणि ते काढले पाहिजेत सर्वांनी.
सर्वांनी काढले पाहिजे आणि तरुण पिढीनंतर ह्याला वेळ दिला पाहिजे जरा चांगला, ह्याला आपल्या वारकरी संप्रदायासाठी यासाठी चांगलं वाटतंय. असं म्हणजे कंटाळा येत नाही, काही नाही, फ्रेश असं भारी वाटतं.
Thank you. आता आपल्या गाव हा बोला.
हा, पंढरपूरला जाताना अतिशय आनंद वाटतो. आपल्याला भरपूर लोक सेवा देतात, अन्नदान करतात, आनंद वाटतो. पायी चालत जाताना चांगलं वाटतं.
हा, रामकृष्ण हरी. आ, तुम्ही सांगा काय वारीबद्दल सांगा काय वाटतंय? नाही, तुम्ही बोला, तुम्ही बोला.
रामकृष्ण हरी. मी गेली तीन वर्ष झालं पायी दिंडी सोहळा करतोय. सध्या तरुण पिढीचं पण याकडे आकर्षण जास्त आहे. लोकांची सेवा करणं, अ, नाश्ता देणं, जेवण वाढणं, स्वच्छता यावर नवीन नवीन उपक्रम राबवले जातात. आणि दिंडीचं असं की सगळे शिस्तीचे पालन करतात.
रामकृष्ण हरी.
राम.